शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांची आढावा बैठक विश्रामगृह किनवट येथे घेण्यात आली. होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात किनवट गोकुंदा येथील विश्रामगृहात शिवसेना शिंदे गटाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, युवासेना जिल्हाप्रमुख संदेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. यावेळी तालुका प्रमुख बालाजी मुरकुटे, शहर प्रमुख सुरेश सातुरवार, उपजिल्हा प्रमुख गजानन कोल्हे, युवासेना तालुका प्रमुख अजय पाटील कदम, मारुती सुकलवाड, आनंद बामणे, कपिल रेड्डी, दया पाटील, सुरेश घुमटकर, रोहन पिसारीवार, विक्रांत दुगेलवार, प्रशांत बिंदेवार, शेख अजित, नितिपल कावळे, अरविंद कदम, दिलीप भोसले, घनश्याम कराळे, गजानन जाधव, बालाजी मेश्राम, आतिश शिंदे, समीर जायभाये, बंडू केंद्रे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.